राज्यात महिला व शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अमरावतीत युवक काँग्रेस व महिला काँग्रेस आक्रमक झाली आहेत. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महिलांनी काळ्या साड्या परिधान करत राज्य सरकारविरोधात नारेबाजी करत राज्य सरकारचा निषेध नोंदविला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महिलांनी केली. महिला व मुली राज्यात असुरक्षित असल्याचा आरोप महिलांनी केला. या दरम्यान विविध मागण्यांचे फलक महिलांनी हाती घेत यावेळी राज्य सरकारचा निषेध केला.
पश्चिम बंगालमध्ये जी कलकत्ता येथे जी घटना घडली, मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवर गँगरेप करून तिची हत्या करण्यात आली. आत्ताच नुकतंच बदलापूरला जी घटना घडली, सफाई कामगारांनी दोन मुलींवर यौन शोषण बाथरूममध्ये केलं आणि सी एमच्या एरियामध्ये ही घटना घडली. तिथे गृह जे होते, जी संस्था जी होती ती B J P B J पीचे चालक ते संस्था चालवत होते आणि तिथे त्या हे करण्यासाठी उज्ज्वलजी निकम यांची निवड करण्यात आली. त्या त्या केसमध्ये उज्ज्वल निकम यांची निवड करण्यात आली. आता नुकतंच जे अकोल्याला जे प्रकरण घडलं बाळापूर काजी या गावामध्ये आणि जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथे सहा मुलींचं यौन शोषण हे शिक्षक करत होते. शिक्षक की भक्षक आहे? आमच्या मुलींचं रक्षण कोण करणार मला सांगा. आज आम्ही लहानाचं मोठं करतो, नऊ महिने पोटामध्ये बाळाला मोठं करतो, बाहेर काढतो. आज तीन वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत आहे. शिक्षणाची सुरुवात जेव्हा मुलींची होत आहे तर मेडिकल कॉलेजपर्यंत या घटना घडून राहिल्या. म्हणजे शिक्ष शिक्षण देत आहे की भक्षण करत आहे की रक्षण, म्हणजे रक्षण तर दूरच राहिलं, पण मुलींच्या भक्षणासाठी आम्ही मुलींना मोठं करत नाही आहे. म्हणजे महिला छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्याच धोक्यात आहे. आम्ही या सरकारला म्हणत आहे, मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतला, तातडीने निर्णय घ्यायला पाहिजे होते. शिक्षण मंत्र्यांनी काय निर्णय घेतला तो आम्हाला, त्यांचा निर्णय आम्हाला पाहिजे होता. गृहमंत्र्यांचा निर्णय आम्हाला पाहिजे होता. त्यांनी काहीही निर्णय दिला नाही. हे हे सरकार आहे, करत काय आहे? त्या याच्यावर तुम्ही उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे, म्हणजे तुम्ही काय निर्णय आम्हाला देणार? आम्ही या सरकारचा निषेध करत आहे. महिला काँग्रेस या महाराष्ट्र शहरातलीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातली महिला रस्त्यावर उतरेल. या सर्वच गोष्टीचा निर्णय या लोकांनी ताबडतोब घ्यावा, अन्यथा आम्ही इथे आंदोलनाला बसू. महिला काँग्रेस.
तुम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली आहे, काय नाही?
त्यांनी निर्णयच काही आम्हाला दिलेला नाही ना. मला सांगा, जेव्हा आपण सत्तेत आहोत, बी जे पी सरकार सत्तेमध्ये आहे, आघाडी आघाडीचं तुमचं सरकार आहे, तुम्ही निर्णय द्यायला पाहिजे होता ना. एवढं सी एमच्या एरियामध्ये ही घटना घडत आहे, तुम्ही तिथे नेट नेट बंद केलं आहे. नेटमध्ये सगळ्या बातम्या व्हायरल होतात, तुम्ही नेट का बंद केलं? बाकी ठिकाणी होतं का असं? अशा घटना जेव्हा घडल्यावर त्या एरियातले नेट बंद केल्या जाते का? रेल्वे बंद, लोक का रस्त्यावर उतरणार नाही? तुम्ही म्हणता बाहेरून, ज्या आई वागवते ना मुलांना नऊ महिने पोटामध्ये, त्या बाईलाच कळतं. जेव्हा एवढं लहानाचं मोठं केल्यावर त्या बाईला कळतं की आपली मेडिकलला गेल्यावर मुलगी कुठल्या याच्यामध्ये राहणार. प्रत्येकीच्या भावना याच्यासोबत जोडलेल्या असतात. मात लहानीपासून तर म्हातारीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी असतात. या सरकारने केलं काय? आम्ही या सरकारचा विरोध करतो. शिंदे सरकारने याला राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, फडणवीस सरकारने राजी फडणवीसांनी राजीनामा द्यावा. कारण आम्ही खूप त्रस्त झालो आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ही घटना घडत आहे जिथे महाराष्ट्राचे सरकार शिंदे साहेब आहेत.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.